नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अतिशय टम्म फुगलेल्या पालकपुरी कशी बनवायची ते बघणार आहेत. जरी आपण तेलात तळली असली तरी ती जास्त तेलकट होणार नाही, कारण काही खास ट्रिक वापरलेली आहे. आणि सहसा लहान मुलांना पालक खायला आवडत नाही. जर भाजी बनवली तर ती पालक अलग करतात. तर अशी जर पुरी बनवली तर लहान मुले आणि घरातले सगळेच जण आवडीनं खातील. गरमागरम पुरी खूपच छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक पालकची जुडी घेतलेली आहे. तर पालकची पानं साफ करून आपण ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहेत. तर ती एका पातेल्यामध्ये आपण ठेवली आहे. तर आता हा पालक आपण एक दोन मिनिट चांगला शिजवून घेणार आहेत. तर त्यासाठी पातेल्यामध्ये इथे मी एक एक ग्लास पाणी टाकून घेणार आहे. पालकमध्ये जास्त पाणी टाकायचं नाही. जास्त पाणी टाकलं की तो चवीला चांगला लागणार नाही. थोडंसं पाणी टाकून तो हाताने खाली दाबून घ्यायचा आणि गॅसवरती एक उकळी येईपर्यंत आपल्याला पालक शिजवून घ्यायचा आहे. तर यावर आता झाकण ठेवायचं आहे, म्हणजे पटकन उकळी यायला मदत होते. एक पाच मिनिटानंतर आपण पालक बघा, पालकाला चांगली उकळी आलेली आहे. तर आता आपण लगेचच गॅस बंद करून घेणार आहेत. पालकसुद्धा चांगला शिजलेला आहे. तर हा थोडासा पालक थंड झाला की आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहेत. आपण हा शिजवला कारण त्याचा थोडासा कच्चा वास आहे तो जावा म्हणून आपण हा पालक शिजवून घेतला आहे. आता हे पालक शिजवलेलं जे पाणी आहे ते तुम्ही वरण बनवण्यासाठी किंवा कणिक मळण्यासाठी सुद्धा वापरू शकता. तर इथे आपण एक मोठा चमचा जिरे घेतलेले आहेत, हे पालकच्या मध्ये आपण टाकून घेणार आहेत. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि आता याची आपण एक फाईन पेस्ट करून घेणार आहेत. जर तुम्हाला यामध्ये तिखट आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची सुद्धा टाकू शकता. आपण इथे पालकची चांगली पेस्ट करून घेतलेली आहे. आता इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण एक चमचा ओवा टाकणार आहेत. ओवा थोडासा हातावरती क्रश करून घ्यायचा, यामुळे टेस्ट खूप छान येते. एक मोठा चमचा आपण इथे पांढरे तीळ टाकणार आहेत. एक चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता जी आपण पेस्ट बनवून घेतली होती ती यामध्ये टाकून घेणार आहेत. पालकाची सर्व पेस्ट आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायची आहे आणि आता आपण हे पीठ जे आहे ते मळून घेणार आहेत. सुरुवातीला आपण पाणी न टाकता हे पालकामध्येच पीठ चांगलं मिक्स करून घेणार आहेत. ही पालकपुरी बनवायला जास्त वेळही लागत नाही आणि जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. जे आपल्या घरामध्ये आहे त्याच साहित्यामध्ये पटकन ही पालकपुरी तयार होते. तर पालकमध्ये आपण हे पीठ चांगलं मिक्स करून घेणार आहेत. तुम्हाला जर यामध्ये तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखटसुद्धा टाकू शकता. तर हे जे आहे ते आपण एक चमचा रूम टेम्परेचरवरचं तेल टाकलेलं आहे, म्हणजे यामुळे आपली पुरी तेलकट होणार नाही. आता तेल टाकलं की परत एकदा आपल्याला पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा आपण सर्व पीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहेत. जे मिक्सरमध्ये आपण पालक वाटली होती त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सर धुवून घ्यायचं आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पिठाचा एक घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आपण जसं चपातीला पीठ बनवतो त्या प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं नाही, कारण आपण चपातीचं जे पीठ आहे ते पातळ बनवतो आणि पुरीसाठी जे पीठ आहे थोडंसं घट्ट असावं, कारण पुरी आपली जास्त तेलकट होणार नाही. पातळ पीठ असेल तर पुरी थोडीशी तेलकट होते. तर इथे आपला पिठाचा छान असा गोळा मळून तयार झालेला आहे. चांगलं त्याला हाताने आपण सैलसर बनवून घेणार आहेत. बघा इथे आपला पिठाचा गोळा मळून तयार आहे. तर आता आपण हा दहा मिनिट बाजूला ठेवणार आहेत. तोवर आपण इकडे बटाट्याची भाजी बनवून घेणार आहेत. बटाट्याची भाजीची रेसिपी मी अगोदरच तुम्हाला शेअर केलेली आहे. तर आता फक्त आपण पुरीची रेसिपी अपलोड करणार आहेत. तर इथे बघा आपलं पीठ छान मुरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. या पुरीबरोबर तुम्ही चहासोबत सुद्धा खाऊ शकता. नाश्त्याला सकाळी खूपच छान लागतात चहाबरोबर. आणि हिरवी मिरची जर आवडत नसेल तुम्हाला तर तुम्ही थोडंसं लाल तिखट सुद्धा टाकून हे पीठ मळून घेऊ शकता.
तर आता पिठाचे एक छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे. जेवढ्या आकाराची तुम्हाला पुरी बनवायची आहे त्या आकाराचे बॉल बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी चार बॉल बनवून घेतलेले आहेत आणि बाकीचं पीठ जे आहे ते सुती कापड झाकून ठेवणार आहेत. तर आता पुरी लाटताना थोडासा तेलाचा हात लावायचा आणि पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. कोरडं पिठाचा वापर करायचा नाही, कारण कोरडं पीठ लावून पुरी बनवली की ते तेलामध्ये तळणीचं जे तेल आहे ते खराब होतं, म्हणून अगदी थोडंसं तेल लावून आपण इथे पुरी लाटून घेणार आहेत. बघा किती सुंदर आपली पुरी तयार झाली आहे. अशाच प्रकारे राहिलेल्या पुऱ्यासुद्धा करून घ्यायच्या. तोवर इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे आणि तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे. तर तेल चांगलं आपलं तापलेलं आहे. छोटंसं पीठ त्यामध्ये टाकून बघितलं, वर आलेलं आहे. तर आता हे तेल आपलं तापलेलं आहे. तर आता आपण या तेलामध्ये पुरी तळून घेणार आहेत. पुरी आपल्याला चांगली तळून दोन्ही बाजूने चांगली तळून घ्यायची आहे. बघा पुरी किती छान टम्म फुगली आहे आणि कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा पुरी आपण चांगली तळून घेणार आहेत. तर इथे आपल्या पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. तर आता आपण झाऱ्यामध्ये काढून घेणार आहेत. तुम्हाला जशा हव्या तशा तुम्ही तळू शकता. तर पुरी आपली तळून झालेली आहे. इथे आपल्या सर्व पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि चांगलं चांगलं खात रहा.